रामकृष्ण हरी मंडळी, येत्या गुरुवारी गुरुपौर्णिमा आली आहे आणि गुरुवारच आहे, तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे ते आपण बघणार आहोत. बघा, सकाळी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे. तुम्ही हळद टाकून आंघोळ करू शकता. गुरुवार आहे, गुरूंचा वार आहे आणि गुरुपौर्णिमा आहे. खूप अतिशय उत्तम योग जुळून आलाय. तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. तर बघा, सकाळी गंगाजल टाकून, हळद टाकून तुम्ही पाण्यामध्ये आंघोळ करायची आहे. त्यानंतर देवपूजा, आपली दररोजची जी देवपूजा आहे नित्यनियमाची, ती झाल्यानंतर तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे आणि कुंकवाने आणि हळदीने तुम्हाला बघा, आता गुरुपौर्णिमा आहे, पौर्णिमेला आपण अन्नपूर्णा मातेची देखील सेवा करत असतो, तर तुम्हाला किचन ओट्यावर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला दुसरं स्वस्तिक हे तुळशीजवळ करायचं आहे आणि तिसरं स्वस्तिक हे तुम्हाला देवघरासमोर काढायचं आहे. आणि दोन स्वस्तिक तुम्हाला दोन्ही दरवाजाच्या बाजूलाच्या भिंती असतात ना, आपल्या मेन दरवाजाच्या बाजूच्या ज्या दोन भिंती असतात त्या दोन भिंतींवर दोन स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहेत. स्वस्तिक काढल्यानंतर त्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहायची, धूपदीप दाखवायचा, खालून वरपर्यंत दोन रेषा उभ्या ओढायच्याच. तर ही आपली अशी पूजा नेहमीप्रमाणे पौर्णिमेची पूजा झाल्यानंतर आता आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. तुमचे गुरु कुठलेही असू द्यात, कुणाचे गजानन महाराज असतील, कुणाचे स्वामी समर्थ असतील, कुणाचे शंकर महाराज असतील, गुरु कुठलेही असू द्या, गुरूंचं पाठबळ आपल्या पाठीशी असतं आणि आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, गुरूंचा आदर ठेवण्यासाठी आपण हा दिवस साजरा करत असतो. याला आमच्याकडे आखाडी सुद्धा म्हणतात. आमच्याकडे या दिवशी पुरणपोळी केली जाते आणि पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे पुरणपोळी केली जात नसेल तर तुम्ही हरकत नाही, कुठलाही गोडाचा नैवेद्य बनवू शकता. आता बघा, तुमच्या गुरूंचा फोटो असेल तुमच्याकडे, मूर्ती असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे. एक पाट टाकायचा आहे, पाटावर पिवळं वस्त्र टाकायचं आहे. तुम्ही कलशस्थापना तुम्हाला इच्छा असेल तर करू शकता, कारण बघा काही जणांचं साप्ताहिक पारायण सुरू असेल, 21 दिवसांचं पारायण सुरू असेल आणि कुणाला काही करायला जमलं नाही तरी हरकत नाही. छानपैकी पाट ठेवा, त्यावर फोटो, मूर्ती जे काय असेल ते ठेवा. पंचोपचार, षडोपचार तुम्हाला जमेल त्या पद्धतीने धूप दीप फुलं वाहून, गंध अक्षदा वाहून आपल्या गुरूंची पूजा करा आणि तुम्ही एखाद्या स्तोत्राचं पठण करा. तुमच्या गुरुचं जे कुठलं स्तोत्र असेल तर ते तुम्ही तिथे बसून म्हणू शकता. किंवा मग तुम्ही नाही काही जमलं तर एक मंत्र, एक माळ जप, गुरूंचा मंत्र जाप तुम्ही आवर्जून करा. आणि गुरूंना कुठलाही तुमच्याकडे जेही गोड पदार्थ बनवला असेल त्याचा नैवेद्य आवर्जून दाखवा. बघा, तुम्ही या दिवशी तुमच्या गुरूंची सेवा ही करायलाच पाहिजे. असं म्हणतात की महर्षी वेदव्यासजींचा या दिवशी जन्मदिवस असतो आणि आपण ती गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करतो. तर बघा, आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आता ही झालं आपलं सकाळचं. आता संध्याकाळचं, तर संध्याकाळी आपण अर्थात सगळ्या म्हणजे बऱ्याच महिलांचं पौर्णिमेचं सत्यनारायण पूजन असतं. तर आपलं सत्यनारायण पूजा.